कालचा झालेला बडा आणि कडा मुकाबला म्हणजे भारत vs पाकिस्तानची मॅच. आणि या मॅचमध्ये भारत 6 रनांनी विन झाला. सर्वात लोएस्ट स्कोर वर्ल्ड कप मधला 119 रन. तर बघूया एक छोटीशी हायलाइट. रोहित शर्मा आणि कोहली फलंदाजीसाठी पहिल्यांदा मैदानामध्ये उतरले, परंतु तिसऱ्याच बॉलवरती कोहली असताना 4 रन केलते, तर नसीम शाहच्या गोलंदाजीवरती उस्मान खानकडे कॅच जाऊन अवघ्या 4 रनावरती मात्र तंबूमध्ये परतला. नंतर ऋषभ पंत मैदानामध्ये उतरला, परंतु रोहित शर्मा अवघ्या 12 बॉलमध्ये 13 रन केलते, एक चौका एक छक्का, पण शाहीन आफ्रिदीच्या गोलंदाजीवरती हरीश रावकडे कॅच गेला आणि तिथेच 13 रनावरती खेळी संपुष्टात आली. मग पंतच्या साथीदारीसाठी अक्षर पटेल मैदानामध्ये उतरला, परंतु 20 रन केले, एक छक्का 2 चौके मारले, 18 बॉलमध्ये 20 रन केले, परंतु नसीम शहाच्या गोलंदाजीवरती बोल्ड झाला. नंतर सूर्यकुमार यादव मैदानामध्ये उतरला, परंतु अवघ्या 7 रनावरती हरीश रावने त्याला आमिरकडे कॅच घेण्यास भाग पाडलं. नंतर शिवम दुबे मैदानामध्ये उतरला, परंतु अवघ्या 3 रनावरती असताना नसीम शहाच्या गोलंदाजीवरती आउट झाला. नंतर हार्दिक पांड्या मैदानामध्ये उतरला, अवघ्या 7 रनावरती ते देखील मात्र हरीश रावने त्याला इफ्तिखार अहमदकडे कॅच देण्यास भाग पाडलं. रवींद्र जडेजा अवघ्या 1 रनावर पहिल्याच बॉलवरती आमिरने मात्र त्याला वाशिमकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर अर्शदीप सिंग मैदानामध्ये उतरला, परंतु त्याच्या अगोदर ऋषभ पंत सर्वाधिक खेळी केली, 42 रनाची, 6 चौके मारले, परंतु आमिरच्या गोलंदाजीवरती बाबर मात्र कॅच गेला आणि सर्वाधिक रन करण्याचा मान मात्र ऋषभ पंतला मिळाला आणि अखेर आउट झाला. नंतर बुमराह पहिल्याच बॉलवरती मात्र हरीश रावच्या गोलंदाजीवरती आउट झाला आणि शेवटच्या जी विकेट राहिली अर्शदीप सिंग आणि सिराज यामध्ये अर्शदीप सिंग रनआउट झाला आणि तिथेच मात्र अवघे 19 ओव्हरच खेळला संपूर्ण भारतीय संघ आणि 10ची 10 विकेट मात्र भारताच्या गेल्या. अवघ्या 120 रनाचं टार्गेट मात्र पाकिस्तानला भेटलं. आता मात्र पाकिस्तान जिंकतोय असं वाटलं असताना मोहम्मद रिजवान, बाबर आझम विस्फोटक फलंदाजी चालू केली, पण त्याच वेळेस मात्र बाबर आझमला अवघ्या 13 रनावरती असताना बुमराने सूर्यकुमार यादवकडे कॅच देण्यास भाग पडलं.
आणि पाकिस्तानचा पहिला विकेट पडला, ते देखील 50 रनावरती असताना, कारण त्यावेळेस वाटलं होतं आता फक्त 50 रन राहिले. नंतर उस्मान खान मैदानामध्ये उतरला, पण अक्षर पटेलने त्याला LBW केलं 13 रनावरती. नंतर फखर जमान मैदानामध्ये उतरला, त्याला हार्दिक पांड्याने अवघ्या 13 रनावरती मात्र पंतकडे कॅच देण्यास भाग पडलं. नंतर इमाद वासिम मैदानामध्ये उतरला, पण त्याला अर्शदीप सिंगने पंतकडे कॅच देण्यास भाग पडलं, त्यांनी देखील 15 रन केले ते. नंतर मोहम्मद रिजवानला बुमराने चांगला रोळला होता रिजवान, परंतु असा एक यॉर्कर टाकला त्यावरती बुमराच्या गोलंदाजीवरती तो बोल्ड झाला. नंतर शदब खान, इफ्तिकार अहमद यांनी प्रत्येकी 4 ते 5 रन केले. अहमदला बुमराने आउट केलं, शादाब खानला पांड्याने आउट केला. शाहीन आफ्रिदी not out राहिला, नसीम शाह देखील not out राहिला 10 रनावरती. अवघे 113 रनावरती 7 विकेट गेल्या आणि शेवटच्या बॉलपर्यंत रंगतदार स्थितीमध्ये असणारी ही मॅच अखेर मात्र भारताने मात्र जिंकली. असा होता हे भारत पाकिस्तान पहिला मॅच वर्ल्ड कप मधला.